काला दहीहंडी फोडून पैठण नाथषष्ठी उत्सवाची सांगता करण्यात आली आहे. यावेळी खासदार संदीपान भुमरे, आमदार विलास भुमरे यांची प्रमुख उपस्थिती होती. तर आम्ही जातो आमच्या गावा, आमचा रामराम घ्यावा, असं म्हणत वारकऱ्यांनी धरली आहे घराकडची वाट. कालाष्टमीच्या मुहूर्तावर शनिवारी सूर्यास्ताच्या समयी पैठण येथील बाहेरील नाथ समाधी मंदिरात नाथवंशज हभप रावसाहेब महाराज गोसावी यांच्या हस्ते नाथ समाधी मंदिरात काला दहीहंडी फोडली. तर नाथ विश्वस्त मंडळाच्या वतीनं आमदार विलास बापू भुमरे यांनी मंदिराबाहेर काला दहीहंडी फोडून 3 दिवसीय नाथषष्ठी यात्रा उत्सवाची सांगता केली आहे. नाथ संस्थानच्या वतीनं नाथ मंदिर समोरील बाहेर डोममध्ये नाथ मंदिर संस्थानचे अध्यक्ष विलासबापू भुमरे यांच्या उपस्थितीत वारकऱ्यांच्या हस्ते काला दहीहंडी फोडण्यात आली. यावेळी हभप पुरुषोत्तम महाराज पाटील यांचं कीर्तनही झालंय. यावेळी नाथ समाधी मंदिर व मंदिराबाहेर मोठ्या संख्येनं वारकरी उपस्थित होते. बाहेरील नाथ समाधी मंदिर परिसरात जागा अपुरी असल्यानं राज्यभरातून आलेल्या वारकरी भाविकांना काला दहीहंडी सोहळा बघता येत नव्हता. यासाठी तत्कालीन नाथ मंदिर संस्थान अध्यक्ष तथा खासदार संदीपान भुमरे यांनी 5 वर्षांपासून मंदिराबाहेर काला दहीहंडी फोडण्याचा सोहळा सुरू केला. हा सोहळा बघण्यासाठी हजारो वारकरी भाविक गर्दी करतात आणि प्रत्यक्ष काला प्रसादाचा लाभ घेतात. यावेळी खासदार संदीपान भुमरे, आमदार विलास भुमरे, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर सिद्धेश्वर भोरे, मुख्याधिकारी संतोष आगळे, तहसीलदार दत्ता भारसकर, पोलीस निरीक्षक संजय देशमुख, नाथ संस्थान विश्वस्त दादा बारे, उबाठा नेते दत्ता गोरडे, नंदलाल काळे, रवींद्र काळे, माजी नगराध्यक्ष सूरज लोळगे, राष्ट्रवादी काँग्रेस शहराध्यक्ष जितू परदेशी, पवन लोहिया, लक्ष्मण आवटे, सुरेश दुबाले आदी मान्यवरांसह मोठ्या संख्येनं भाविक हजर होते. दुपारी 3 वाजता परंपरेनुसार गावातील नाथवाड्यातून नाथ वंशजांची मानाची दिंडी गोदावरी वाळवंट मार्गानं सायंकाळी बाहेरील नाथ समाधी मंदिरात दाखल झाली. यावेळी महाराजासह वारकरी भाविकांनी भानुदास एकनाथांचा जयघोष, टाळ मृदुंगावर ठेका घेत सात पावली खेळत आनंद साजरा केला. नाथषष्ठी सोहळ्यासाठी राज्यभरातून लाखो वारकरी भाविक पैठण नगरीत दाखल झाले होते. 3 दिवस सोहळ्यात सहभागी झालेल्या शेकडो दिंड्या व वारकरी भाविकांनी आज शनिवारी काला अष्टमीच्या मुहूर्तावर सकाळपासून आपापल्या फरडावर कीर्तन करत काला दहीहंडी फोडून काल्याच्या प्रसादाचा लाभ घेतला. खांद्यावर भगवी पताका, गळ्यात टाळ वीणा पखवाज घेऊन आम्ही जातो आमुच्या गावा, आमचा राम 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 घ्यावा असे अभंग गात वारकऱ्यांनी पैठण देवनगरीचा निरोप घेतलाय. ADN news साठी सिनियर जर्नलिस्ट विशाल सिंग करकोटक, पैठण. ही बातमी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.